नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना स्वामी ओम. खूप सुंदर आज पूजा करणार आहे. बघा, ही सेवा जी आहे ती शुक्रवारी झाली. व्हिडिओ जरा उशीर झाला करायला, कारण म्हणजे पोस्ट करायला, कारण बरेचसे बाकीचे व्हिडिओ शेड्युल्ड होते, त्यामुळे मला पोस्ट करता नाही आले. त्या दिवशी बघा आपण गंगाळपात्र सेवा केली, कुंचम सेवा केली आणि त्याचबरोबर महालक्ष्मीची गुरुवारची जी पूजा होती ना ती पण केली. पण ऑफिसमध्ये मला गुरुवारी काय कुंचम सेवा करता आली नाही, काही कारणानिमित्त ऑफिसमध्ये काय कुंचम सेवा करता आली नाही, म्हणून मग मी शुक्रवारी ती पूजा केली आणि त्या पूजेचा व्हिडिओ परत माझा टाकायचा राहिला, कारण बाकीच्या गोष्टी, वास्तूच्या व्हिजिट, बऱ्याच जणांना भेटायला जे येतात मला पत्रिकेसाठी याच्यासाठी, त्याच्यामुळे वेळच झाला नाही आणि त्यामुळे मला हा व्हिडिओ पोस्ट करायला उशीर झाला. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर अशी कमळात ही पूजा केलेली आहे. आता ही सेवा कमळात कशी करावी, बऱ्याच ताईंनी प्रश्न विचारला इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर बऱ्याच ताईंचे प्रश्न होते. हा 9 इंचाचा कमळ आहे, जो खालून त्याची पानं हिरवी आहे आणि वरतून हा सुंदर असा गुलाबी कमळ आहे. खूप छान आहे बरं का. आणि अगदी कुंचम सेवा तर खूप अप्रतिम झाली ह्यामध्ये, इतकी सुंदर झाली ना, मला खरंच खूप आवडला. कमळ इतका गोड आहे ना की डोळेच हटत नाही या कमळकडे बघून, इतका सुंदर आहे. बरं, जर का तुम्हाला हा हिरवा आणि गुलाबी नको असेल तर आपल्याकडे संपूर्ण गुलाबी पण आहे, म्हणजे खालची पानं गुलाबी असतील, म्हणजे संपूर्ण गुलाबी. पण मला हा हिरवा आणि गुलाबी खूप आवडला बरं का, अगदी बघता क्षणी आवडला, म्हणून मी हा कमळ, या कमळात कुंचमची सेवा केली. बघा, आधी मी काय केलं, मस्त स्वामींसमोर आज कुंचमची सेवा केलेली, खरं शुक्रवारी केली म्हणून व्हॉइस ओव्हर नंतर करते आणि तुमच्याशी शेअर पण नंतर करते. लक्ष्मीचं पूजन केलं स्वामींच्या तिथे, कारण धनलक्ष्मी कुंचम सेवा म्हणजे लक्ष्मीची सेवा आहे, ही महालक्ष्मीची सेवा आहे, त्यामुळे महालक्ष्मीचं पूजन केलं, महालक्ष्मीची मूर्ती स्थापना केली. बघा तिथे मागे तुम्हाला छोटीशी दिसत असेल, ती स्थापना केली. त्यानंतर कमळ स्थापित केलं, त्या कमळामध्ये आधी हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या, त्यानंतर वस्त्र वाहिलं. आपलं जे कुंचमच्या सेटमध्ये वस्त्र मिळतं ना, तेच वस्त्र तिथं मग मांडलं, कारण खाली सेवा करायची नाही, बरोबर. आता प्लेट तिथे मला बसवायची नव्हती, कारण मग माझ्या बाकीच्या वस्तू बसणार नव्हत्या, म्हणून प्लेट मी दिव्यासाठी वापरली. आणि त्याच्यासाठी उरलेले जे आपल्याला जे कॉईन मिळतात ना कुंचमच्या सेटमध्ये, ते जे कॉईन मिळालेले होते ते मी तिथे 5 कॉईन तिथे ठेवले आणि घरातले पण एक आपले जे खरे नाणे असतात ना ते पण त्याच्यामध्ये ठेवायचे, ते सगळे तिथं मांडायचे. कारण कुंचम सेवा जी आहे ती कुंचम सेवा ही महालक्ष्मीची सेवा आहे. महालक्ष्मीची सेवा, ज्या सेवेने खूप ताईंचे सुंदर अनुभव आलेत. दुपारी पण एक अनुभव आलाय बरं का एका ताईंचा, त्यांचं काहीतरी मोठी रक्कम आहे, त्यांना अचानक मिळाली ती रक्कम. त्यांनी ऑडिओ पाठवला आहे, त्या ऑडिओचा व्हिडिओ करून पाठवणार आहे मी तुम्हाला.
आणि ताईंनी नाव वगैरे टाकलं नाही मुद्दामून, कारण कसं आहे काही लोकांना प्रायव्हसी ही थोडीशी कन्सर्न असते त्यामुळे. तर आता बघा मी तिथे कॉईन्स मांडून घेतले आणि त्यानंतर मग आता कुंचमचं पूजन करून घेते. कुंचमचं पूजन करताना कुंचमला सगळीकडनं गंध लावून घ्यायचं. आणि हो बरं का, एक प्रश्न मला खूप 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 येतो, ताई तुम्ही पूजाच करून दिली नाही, तुम्ही गंधच लावून दिले नाही. अहो ताईंनो, मी गंध लावून देत नाही. घरातल्या लक्ष्मीचा अधिकार आहे तो. घरातल्या लक्ष्मीचा अधिकार म्हणजेच त्याला गंध लावणे. आपल्या घरी जेव्हा ब्राह्मण भटजी बुवा येतात तेव्हा ते काय म्हणतात बरं? ते काय म्हणतात की जसं की सवाष्णी ब्राह्मण जेव्हा आपण पूजेला जोडपं बसतं, जोडप्यातल्या जी स्त्री असते तिला सांगतात की तुम्ही हळदी कुंकू वाहा. स्वतः भटजी करतात का ते लक्ष्मीची किंवा कुठल्याही मूर्तीची सत्यनारायणाची पूजा जेव्हा करतो आपण तेव्हा ते म्हणतात का की मी हळदी कुंकू वाहून देतो, मी गंध लावून देतो? नाही ना, ते फक्त मंत्र म्हणतात, आपल्याकडनं षोडोपचार करून घेतात, बरोबर. पण अधिकार जो असतो ना तो त्या व्यक्तीचे, ज्याची ती वस्तू आहे, बरोबर, ज्याची ती वस्तू आहे आणि त्या घरातली लक्ष्मी जी आहे तिचाच फक्त अधिकार असतो त्या वस्तूला गंध लावून देण्याचा. एखादी गोष्ट आपण जेव्हा बाहेरून घेऊन येतो, गाडी घ्यायला गेलो तर गाडीमधला जो शोरूममधला माणूस आहे गंध लावून देतो का हो तो आपल्याला की चला मी सिद्ध करून दिलंय तुम्हाला, आता तुम्ही घेऊन जा, काहीच होणार नाही, असं होतं का? अजिबात होत नाही. त्यामुळे घरातल्या लक्ष्मीचं अधिकार आहे तुमच्या स्वतःच्या कुंचमचं पूजन करणे. आता मी काय करून देते? मी तुम्हाला पूजन करून देते म्हणजे अभिमंत्रित करून देते, म्हणजे शुद्धीकरण करून देते. हे कुंचम बनवताना, इकडून तिकडून आणताना काही जीवजंतूंचा नाश झाला, काही जीवजंतूंना त्रास झाला, काही गोष्ट असू शकते. त्यामुळे त्या पावित्र्यतेला पाळण्यासाठी हे जे आहे आपण अभिमंत्रित करतो आणि त्याला शुद्धीकरण करून तुम्हाला माझ्या कुंचमची जी सेवा मी करते त्यातले अभिमंत्रित तांदूळ तुम्हाला मी पाठवत असते. बरं, पूजा सुरू झाली आहे, मी बडबडच करत बसले, माझी बडबड काही संपत नाही, पण महत्त्वाच्या गोष्टी पण तुम्हाला सांगायला हव्या. बरं, एक गोष्ट मला तुम्हाला इथे सांगायची आहे. तुम्ही बघितलं असेल आत्ता की मी कुंचमची पूजा केली, कुंचम तिथे ठेवलं, मांडलं, आतमध्ये श्रीयंत्र आहे. पारंपरिक कुंचममध्ये आतमध्ये श्रीयंत्र असतंच म्हणजे असतंच. ज्या कुंचममध्ये आत श्रीयंत्र नाही ते पारंपरिक कुंचम नाही. कुठल्याही गोष्टीचं पारंपरिक पद्धत असेल तरच ती सेवा लाभते.
आत माता लक्ष्मीला आवडणारं श्रीयंत्र, माता लक्ष्मी आणि श्री विष्णू भगवानांचं आसन म्हणजे श्रीयंत्र हे धनलक्ष्मी कुंचमच्या मूळ गाभ्यात आहे. त्यामुळे त्या श्रीयंत्राचं पूजन झाल्याशिवाय लक्ष्मी विष्णूची सेवा होऊ शकत नाही, लक्ष्मीची तर सेवा होऊ शकत नाही. त्यामुळे त्या श्रीयंत्राचं पूजन करायचं. श्रीयंत्राचं पूजन झालं की मग 5 वेळा त्यावर कुंकुमार्चन करायचं आणि मग तुमच्या गोष्टी टाकायच्या. आता तुम्ही इथं बघत असाल माझ्या कवड्या खूप जास्ती आहेत, माझे कमळगट्टे खूप जास्ती आहेत, बरोबर. माझे लघु नारळ पण बघा आता किती जास्ती होते. आता मी एक उपाय करते बरं का, हा गुप्त उपाय आहे, कोणाला सांगायचा नाही. आता यूट्यूबवर सांगितलं आहे म्हणल्यावर तुम्हाला कळलाच की उपाय गुप्त उपाय असा आहे. गुप्त उपाय नाही म्हणणार त्याला, पण खरंच हा उपाय माझ्यासाठी खूप काम केलं या उपायाने आणि माझ्या आयुष्यातल्या सगळ्या प्रश्नांना उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला सांगते, खूप खूप आधीपासून एक असं म्हणू शकते की 2013-14पासून किंवा 12पासूनच म्हणा, खूप इच्छा होती 12-13पासून की माझं स्वतःचं असं खूप म्हणजे नाही का आपलं एक स्वतःचं घर असावं, आपलं आपलं स्वतःचं विश्व असावं, छान असं आपल्या हाताने आपण सजवावं. कोणाचं नसतं, सगळ्यांची इच्छा असते आणि खरंच देव वेळ आली की बरोबर देतो. पण एक गोष्ट आहे बरं का, लहानपणापासून माता लक्ष्मीची जी सेवा केली आहे ना, म्हणजे सेवा म्हणजे काय तर माता लक्ष्मीची जी काही श्रद्धेने भावनेने जी काही सेवा केली आहे, मी वैभवलक्ष्मीचे व्रत खूप केलेले आहेत, ती केली ना त्याचं फळ माता लक्ष्मीने मला खूप सुंदर दिलं. त्यामुळे जे घराबद्दल मी लिहिलं आहे, जे गाडीबद्दल लिहिलं आहे, कधीतरी मोकळ्या मनाने बोलणार आहे तुमच्याशी, सांगणार पण आहे तुम्हाला. आणि घराचं तर स्वप्न आधीच झालं, गाडीचं मी मागच्या कालच्या व्हिडिओमध्ये बोलले बरं का, एक माझा आधीचा व्हिडिओ होता तो टाकला होता मी, तर बोलले, पण तुम्हाला सांगते तेही स्वप्न पूर्ण झालं आहे. ज्याच्यात मी म्हटले होते माझी स्वतःची, म्हणजे आपलं असतं ना की माझी स्वतःची म्हणजे आपण तेवढ्या लेवलचे असायला बनायला हवं की आपण ते अचीव करू शकू. एवढं मोठं असं सहज शक्य नसतं, त्यामुळे आपण असं तेव्हाच म्हणू शकतो. तर तुम्ही एक गोष्ट बघितली असेल, मी कवड्या टाकल्या, मी कमळगट्टे टाकले, मी बऱ्याचशा गोष्टी टाकल्या, ह्या वाढत गेल्या, बरोबर. तर माझ्या कुंचम सेवेमध्ये मी एक उपाय करते की मी सुरुवातीला 5-5 पासूनच सुरुवात केली, जे आपल्या धनलक्ष्मी कुंचममध्ये दिलं जातं. पण दरवेळेस दर शुक्रवारी मी कोणतीही सेवा करते ना, सॉरी म्हणजे दरवेळेस जेव्हा मी ही धनलक्ष्मी कुंचम सेवा करते ना, आता मी कित्येक महिन्यापासून करते, वर्षांपासून करते, बरोबर, म्हणून माझ्या वस्तू भरपूर वाढल्या आहेत. म्हणजे एक एक गोष्ट वाढवली आहे बरं का. म्हणजे ह्या शुक्रवारी एक कवडी वाढवली, पुढच्या शुक्रवारी एक कमळगट्टा वाढवला, त्याच्या पुढच्या शुक्रवारी एखादी लवंग वाढवली, त्याच्या पुढच्या शुक्रवारी एखादा मोतीशंख वाढवला.
म्हणजे काय, तर माझ्या कुंचम सेवेमध्ये जे काही वस्तू वापरल्या जातात, ज्या काही लक्ष्मीप्रिय वस्तू आहेत, कसं असतं आपल्या बायकांचं किंवा आपण गृहलक्ष्मी म्हणतो आपल्याला स्वतःला, बरोबर. आपल्या लक्ष्मीचं कसं असतं, थोडं मिळालं की आपण समाधानी होतो, पण अजून थोडं मिळालं की अजून समाधानी होतो. शेवटी देवाला काय ते सगळं लागू पडत नाही, पण तरीसुद्धा तुम्हाला सांगते की ते खूप सुंदर मला त्याचा अनुभव आलेला आहे. मी दरवेळेस आहे ना, दर शुक्रवारी एक वाढीव गोष्टी टाकते, म्हणजे कोणतीही असू दे, माझ्या त्या दिवशी डोक्यात जे येईल ना ते मी वाढीव टाकते. एखाद्या दिवशी दालचिनी एक्स्ट्राची टाकली, एखाद्या दिवशी लाल कवडी एक्स्ट्राची टाकली, तसं मी वाढवते. आज मी काय वाढवलं तेही सांगणार आहे तुम्हाला. तर मी माझ्या ह्या धनलक्ष्मी कुंचम सेवेमध्ये सगळं घालून घेतलं, एक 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 टाकायचं, वाढायचं. आता मी एवढ्या वर्षापासून करते म्हणजे माझ्या बऱ्याच वस्तू वाढल्यात. म्हणजे कमळगट्टा तर अगदी 15-20 झालेत, कवड्या पण 15-20 झालेल्या आहेत, त्याच्याबरोबर नारळ पण खूप भरपूर झालेत, म्हणजे बरंच. मोती पोवळा काय एवढा वाढवला नाही कारण रत्न ऑलरेडी आहेत. त्यामुळे खरंच खूप अनुभवी सेवा आहे ही. असं करत करत सगळं आपलं ज्या काही वस्तू असतात ना, तुम्हाला एक उपाय छोटासा शॉर्टकट सांगते, शॉर्टकट नाही म्हणता येणार याला, पण एक उपाय सांगते की आपल्या दरवेळेसच्या कुंचम सेवेमध्ये काहीतरी एक गोष्ट वाढवायची, एक गोष्ट एक्स्ट्रा करायची, म्हणजे ग्रोथ, म्हणजे सक्सेस, म्हणजे वाढ, वाढ म्हणणं गरजेचं आहे. ते वाढवायचं आणि त्या पद्धतीने ती गोष्ट जी आहे ती आपण असं म्हणायचं की माता लक्ष्मी माझ्या मनाने ह्या गोष्टी वाढवत आहे, मला ही सेवामध्ये हे अजून ॲड करायचं आहे, माझ्या या सेवेला मनापासून ॲक्सेप्ट कर, एवढंच म्हणायचं आहे आणि सेवा संपूर्ण करायची. तसं करत करत मी सर्व गोष्टी माझ्या घातल्या. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे, मी जेव्हा ही सेवा करते ना, दरवेळेस सेवा केलेल्यामधले बरेचसे जे तांदूळ असतात ना, मी ते वेगळे काढून ठेवलेले असतात, कारण हे अभिमंत्रित झालेले असतात. आज वारंवार तेच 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 वापरून ते इतकं अभिमंत्रित झालेलं आहे की खरंच ती सेवा जेव्हा मी करते ना तेव्हा मला खूप ऊर्जावान वाटतं. आज काय वाढवलं आहे ते मी सांगते. विष्णुचक्र मागच्या शुक्रवारी वाढवलं होतं, ठीक आहे. विष्णुचक्र जे होतं बरेच दिवस मी आज ठेवेल, कारण मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की विष्णुचक्र हे खूप गरजेचं आहे या सेवेसाठी. विष्णुचक्र मी मागच्या शुक्रवारच्या ह्याच्यात विष्णुचक्राची वाढ केली याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर आज जी वाढ केली ना ती पुढे दाखवेलच मी तुम्हाला ती मी काय केली. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित सगळं भरून घेतलं, त्यामध्ये सगळ्या गोष्टी टाकून घेतल्या आणि नंतर मग तांदूळाने मी पूर्ण कुंचम जे आहे ते मंत्र म्हणत म्हणत आपल्याला ते करायचं असतं, ठीक आहे. कधीही गप्पा नाही मारायच्या, काही नाही करायचं, पण मंत्र म्हणत म्हणत आपण करायचं असतं. ठीक आहे. हे सगळं झालं की तुम्हाला व्यवस्थित सगळ्या गोष्टी मांडून घेतल्या की आता ह्याच्यावर तुम्ही महालक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता, तुम्ही मोती शंख ठेवू शकता, तुम्ही हवं तर समजा तुम्ही विष्णू भगवानांची सेवा म्हणजे तुम्ही जर का मूल संतानप्राप्तीसाठी करताय तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवू शकता, तुमची इच्छा आहे, किंवा तुम्ही फक्त मोतीशंख ठेवला तरी चालेल. ठीक आहे. अशा पद्धतीने मी रत्नसुद्धा ह्यामध्ये घातले. म्हणजे एकूण एक आपल्या सेटमध्ये जेवढं सगळं येतं ना लक्ष्मीप्रिय वस्तू, त्या सगळ्या वस्तू त्याच्यामध्ये घालून घेतल्या. आता तुम्हाला सांगते, इथे मोतीशंख पण बघा आत्तापर्यंत वापरून वाढवून वाढवून माझे 3 मोतीशंख इथे झालेले आहेत. 3 मोतीशंख. आता ते छोटे मोतीशंख आहेत, मोठा मोतीशंख तर आहे तो मी वरती ठेवते. आता त्यालाही मला जागा पुरेना. आता हे कमळ मोठं आहे, आतली बाजू बरीचशी होती, त्यामुळे मला ते ठेवताच येईना. बराच प्रयत्न केला तरी पण मग शेवटी नंतर सगळं व्यवस्थित बसवत बसवत मी मोतीशंख ठेवला, एक वाघकवडी बाजूला ठेवली आणि एक वाघकवडी दुसऱ्या बाजूला ठेवली, कारण मी ती आज वाढवली. आज मी एक्स्ट्रा काय वाढवलं तर आज मी अजून एक वाघकवडी वाढवली. आता हा जो मोतीशंख आहे हा मी वरती ठेवणार ह्या कुंचमच्या ह्याच्यावर, कारण हा लक्ष्मी मोतीशंख आहे. ठीक आहे. लक्ष्मी मोतीशंख म्हणजे आपल्या गोष्टींमध्ये वाढ, बरोबर, आपल्या गोष्टींमध्ये वाढ असं त्याचा अर्थ आहे. तर हा तर होताच, त्याच्याबरोबर मी वाघकवडी ठेवली आणि त्यानंतर अजून एक वाघकवडी जी आहे ती वाघकवडी मी दुसऱ्या बाजूला ठेवली. पण काय झालं ना, थोड्या वेळाने माझा कॅमेरा जो आहे तो बंद पडला आणि पुढचं जे काही मी सजवलं ना, फुलं वाहिली, ज्या काही गोष्टी केल्या, ते काही शूट झालं नाही. जेव्हा नंतर फोन घेतला किंवा बाकीच्या गोष्टी बघितल्या तेव्हा काहीच शूट झालेलं नव्हतं. त्यामुळे मला जे वाटलं ना की बापरे, काहीच उपयोगच नाही झाला, पण काही हरकत नाही. मग आता लक्ष्मीने करून तर घेतली सेवा, मध्येच काही झालं नाही पण करून घेतली सेवा, कारण शूट काहीच झालं नाही. इतकं जे मी आहे ना की कवडी वाहिली, त्यानंतर मी दुसरी कवडी आणायला गेले, कारण मला आज दुसरी वाघकवडी त्यामध्ये ॲड करायची होती, म्हणून मी दुसरी कवडी आणायला गेले आणि तेवढ्यातच फोन थोड्या वेळात बंद पडला. काहीच समजलं नाही आणि काहीच कळलं नाही. मी माझ्या माझ्या पूजे करण्याच्या मग्नमध्ये, म्हणजे त्या गोष्टीमध्ये मी मग्न होते, मला काहीच समजलं नाही आणि अचानक तो बंद पडला. पण तरी मी माझं सजवतीये, वाघकवडी लावतीये, सगळं करतीये आणि बघा अगदी सगळी पूजा झाली तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे फोन बंद पडला. मग परत तो हे केला, त्याच्यानंतर मग विष्णू चिन्हाची पूजा केली आणि पितळी विष्णू चिन्ह आलेत बरं का आता.
त्यामुळे विष्णू चिन्हाची पूजा केली. छान आज बागेतले गुलाब आणि जास्वंद स्वामींना वाहिलं बरं का. घरातल्या बागेतले जास्वंद, घरातल्या तो बघा कोपऱ्यात एक नारंगी गुलाब आहे, तो देवीला वाहिला. गुलाबी गुलाब, गुलाबी कमळावर गुलाबी गुलाब वाहिला. खूप सुंदर सेवा झाली, खूपच अप्रतिम प्रचंड सुंदर सेवा झाली. बघतच राहावंशी वाटत होतं, इतकी सुंदर सेवा झाली. महालक्ष्मीला ज्या ज्या गोष्टी आवडतात ना, नक्कीच त्या कराव्यात. आपल्या मनासाठी कराव्या, आपल्या इच्छेसाठी कराव्या, आपल्या श्रद्धेसाठी कराव्या. याने काय होतं, सकारात्मकता वाढते. इच्छा तर काय हो, आपल्या प्रारब्धानुसार आपल्या पूर्ण होतातच. श्री स्वामी समर्थ.